धुळे शहरापासून काही अंतरावर एक टेकडी आहे, ज्या टेकडीवर 35 ते 40 बेघरं आहेत. त्या घरांमध्ये आदिवासी समाजातील लोक राहतात. या टेकडीवर बादल नावाचा एक मुलगा देखील आपल्या आईवडिलांसोबत राहतो. बादल आज्ञाधारक मुलगा आहे. एके दिवशी त्याच्या आईने त्याला छोटं कोकरू, ज्याला ते सर्वजण राणी म्हणून संबोधायचे, तिला सांभाळण्याची जबाबदारी दिली व ते शेतात कामाला निघून गेले. बादल हा दिवसातला जास्तीत जास्त वेळ त्या कोकरूसोबत खेळायचा. त्या दिवशी बादलने त्या कोकरूला सांभाळले. शिवाय त्या कोकरूसोबत त्यांच्या शेळीला देखील त्याने चारा पाणी केला. आईने दिलेली आज्ञा त्याने काळजीपूर्वक पाळली. त्याला कोकरू सांभाळण्याची जबाबदारी देऊन त्याची आई आणि भाऊ हे शेतामध्ये कामाला निघून गेले. परंतु दिवसभर बादलने आपल्याला दिलेली जबाबदारी चोखपणे पार पाडली. ही जबाबदारी सांभाळत असतानाच त्याने त्या मुक्या प्राण्यांची सेवा तर केलीच, पण त्याबरोबर त्याचा अभ्यासही केला, घरावर लक्षही ठेवले आणि त्या कोकरूवर जीवापाड प्रेम देखील केलं. असा हा बादल. बादल हुशार, आज्ञाधारक आहे. त्याला शिकण्याची आवड आहे. आईवडील, शिक्षक यांनी सांगितलेल्या गोष्टी तो नियमितपणे करतो, म्हणून तो शिक्षकांना देखील आवडतो.